आज आपण पाहूयात कोथरूड मधले देखावे.
तर आपण निघालेलो आहोत कोथरूडमधले जिवंत देखावा पाहण्यासाठी. तर इथंही चालला होता एक देखावा, जो की शिवाजी महाराजांवर होता. आणि इथंही जो देखावा चालू होता तिकडेही पाहण्यासाठी खूप गर्दी होती आणि खूप ट्रॅफिक होती. आणि आम्ही कारण इथं थांबलो नाही, कारण की आम्हाला आपला जिवंत देखावा पाहण्यासाठी जायचा होता, म्हणून आम्ही इथे काही गर्दी केली नाही आणि निघालो जिवंत देखावे पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आपला जिवंत देखावा पाहण्यासाठी जातच होतो की त्यात आम्हाला कळालं की मेन रोडवर खूप गर्दी आहे, म्हणून आम्ही मारले एक शॉर्टकट. तिकडनी जाता जाता आम्हाला दिसले दोन तीन मंडळ, जे की तुम्ही पाहू शकता, आणि निघालो शॉर्टकटच्या मार्गे आपला जिवंत देखावा पाहण्यासाठी. तर फायनली आपण पोचलो आहोत जिवंत देखाव्यावर. जर तिकडं फायनली शो चालू झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता.
नंदी, तू आणि इथे पृथ्वीतलावर?
माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलोय.
तू देखील?
म्हणजे?
अरे.
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का.
बम बम भोले की मस्ती में हम बम बोले बम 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 बोले बम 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 बोले बम बम भोले की मस्ती में हम बम बोले बम बम।
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे। भोले के नाम पे चलती दुनिया, पार लगेगा भोले के सहारे। भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम। तुझे देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की भक्ति में मिलके सारे आज बोले, हर हर महादेव महाकाल बम भोले बम भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम बम भोले बम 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 भोले। डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का। डरना किसी बात का, साथ भोलेनाथ का, सर पे मेरे हाथ भोले तेरे आशीर्वाद का। शिव शंभू शिव शंकर, तेरा नशा है चढ़ा बस हम पर। लेके नाम भोले का हूँ निहाल, मन में ना है कोई ख्याल। भोले में मैं मगन हूँ, वो जानता है सबका हाल। मस्तों के टोले में।
खूप सुंदर देखावा पाहिल्यानंतर आम्ही निघालो घराच्या दिशेने. तर जाता जाता आम्हाला दिसले की शिवाजी महाराजांचाही एक देखावा चालू होता, जे की तुम्ही आता पाहू शकता. हे पाहू शकता, देखावा चालू झाला आहे.
फते होऊ द्यायची नाही, मग तो आलमगीराचा मामा का असेना.
नाईक
जी धनी.
आता आपली भेट होईल ती थेट. तुम्ही आणाल त्या माहितीप्रमाणे या मोहिमेची आखणी करायला.
वय जी.
या आता तुम्ही.
येतो आहो साहेब.
शिवा या अल्लाह. शाहिस्ता खान, तुझं वैर आमच्याशी, मग आमच्या रयतेला त्रास का?
ते पाहिल्यानंतर परत आम्ही निघालो आमच्या घराच्या दिशेने. जाता जाता दिसला आम्हाला भावला आणि बाहुलीचं नृत्य.
गावठी गाडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा. जुगाड जमला, खेळात रमला, जुगाड जमला, खेळात रमला, केल्या आम्ही खटपटी, अव केल्या मी फटफटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
ते बघितल्यावर आम्ही परत निघालो आमच्या घराच्या दिशेने. तिथेही जाता जाता आम्हाला दिसले खूप छान डेकोरेशन. आणि एवढं सगळं पाहिल्यानंतर आम्हाला लागलेली भूक आणि आम्ही थांबलो पुण्याच्याही फेमस पाणीपुरी शॉप वृंदावन कुल्फी अँड पाणीपुरी सेंटरवर.
It out. होय, थोडा टेन्शन मध्ये पण रिलॅक्स मी. सगळं झडतो, कोण काय करतो, कोण मला बोलतो, कोण.
तर पाणीपुरी खाऊन झाली होती की तेवढ्यात पाहिले की श्री स्वामी समर्थ महाराज व श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे देखाव चालू होता. तर तेही पाहून आम्ही घरच्या दिशेने निघालो. तर सगळे मंडळ बघितल्यानंतर आमच्या इकडले मंडळ दाखवायचे तर विसरलोच. तर इथं आमच्याच घराजवळील मंडळ म्हणजे श्रीराम तरुण मंडळ. तिकडे की गेम चालू होता, जे की ते नवीन नवीन गेम ठेवतच असतात. आणि त्याच्या पुढचा मंडळ म्हणजे आमचा मंडळ तपोधाम परिसर मित्र मंडळ. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला follow, subscribe, share, comment, like नक्की करा व आणखीन शेअर करा.
तपोधाम मित्र मंडळ.
आणि असेच video पाहण्यासाठी आमच्या चॅनलला फर्स्ट स्टाईल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, share, comment जरूर करा आणि अशा ठिकाणी जरूर भेट द्या.
Okay, bye bye. Good night.